अमळनेर शहरातील सराफ बाजारातील रवी ज्वेलर्स या सुवर्ण दालनाने शुभारंभानिमित्त आयोजित केलेल्या विशेष ऑफर्सचा ड्रॉ शुक्रवारी 6 जून रोजी काढण्यात आला. त्यात इलेक्ट्रिक बाईकचे पहिले बक्षीसचे विजेते ठरले शहरातील सुंदरनगर भागातील रहिवासी सचिन देवीदास पाटील, तर रेफ्रिजरेटरचे दुसरे बक्षीसचे विजेते ठरले सराफ बाजार भागातील वसीम पटवा, तर वॉशिंग मशीन या तिसऱ्या बक्षिसाचे विजेते ठरले मांडळ येथील विकास शांताराम बडगुजर आणि 32 इंची टीव्ही या चौथ्या बक्षिसाचे भाग्यवान विजेते ठरले प्रताप महाविद्यालयाचे उपप्राचार्य एस. ओ. माळी. यांसह इतर 101 भाग्यवान विजेत्यांना माजी नगराध्यक्षा जयश्रीताई अनिल पाटील, प्रतापचे सेवानिवृत्त उपप्राचार्य एस. ओ. माळी, मुंदडा बिल्डर्सचे अमेय मुंदडा, ललितजी गुजराथी, विजयकुमारजी वर्मा, रवी ज्वेलर्सच्या परिवारातील सदस्य यांच्या हस्ते बक्षीस वितरित करण्यात आली. पहिल्या चार बक्षिसांव्यतिरिक्त पाच होम थिएटर, 10 मिक्सर, 31 डिनर सेट, 51 पैठणी अशी एकूण 101 बक्षिसे भाग्यवान विजेत्यांना वितरित करण्यात आली. ड्रॉ निमित्त रवी ज्वेलर्स या सुवर्ण दालनात मोठ्या संख्येने ग्राहक उपस्थित होते. 6 एप्रिल ते 6 जून दरम्यान रवी ज्वेलर्सच्या शुभारंभ निमित्त 22 कॅरेट 916 हॉलमार्कचे दागिने खरेदीवर ही खास विशेष ऑफर ग्राहकांना देण्यात आली होती. या योजनेला ग्राहकांनी प्रचंड प्रतिसाद दिल्याने सुवर्ण पेढीचे मालक रवी वर्मा यांनी ग्राहकांचे आणि उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
नमस्कार, मी विनोद पाटील. माझ्या पुतण्याच्या लग्नासाठी मी, म्हणजे सचिनच्या लग्नासाठी आम्ही सोनं खरेदी करायला आलो. ॲक्च्युली स्कीम सुरू व्हायच्या आधी 4 दिवस आम्ही सोनं खरेदी करायला आलो. 3 लाखाचं सोनं आम्ही खरेदी केलं लग्नाचं आणि स्कीम तेव्हा चालू झालेली नव्हती. स्कीम चालू व्हायला 4 दिवस पुढे होते आणि आम्ही त्याच्यानंतर मग फक्त अंगठी करायची राहिलेली होती. 5 ग्रामची अंगठी करण्यासाठी आम्ही परत आलो आणि 5 ग्रामची अंगठी केली आणि 5 कुपन घेतले. आणि जसं की रविदादा असोत किंवा निखिल भाऊ असोत, दोघांसोबत आमचा एकदम म्हणजे गेल्या 12 वर्षापासून अगदी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांनी त्यानंतरच्या 5 ग्रॅमच्या अंगठी घ्यायच्या वेळेस त्यांनी म्हटलं की सर, 5 ग्रॅमच्या अंगठी घेताय तुम्ही, तुम्हाला लागेल म्हणे.
म्हटलं, दादा, आम्ही 3 लाखाचं सोनं घेतलं, आम्हाला एकही कुपन मिळालं नाही. <laughs> दादाने विचारलं म्हणे, अहो सर, 5 ग्रामच्या अंगठीमध्ये लागून जाईल म्हणे तुम्हाला लकी कुपन, लकी नंबर म्हणे. आणि खरंच तसंच झालं. त्यांच्या तोंडात साखर, खरंच तसंच झालं. खूप आनंद झाला, पूर्ण परिवाराला आनंद झाला. आणि असेच रवी ज्वेलर्स सोबत आमचे संबंध असेच वृद्धिंगत होत अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांचीही भरभराट हो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
अमळनेर ST आगाराला नवीन 5 बसेस उपलब्ध झाल्याने शनिवारी सकाळी 10 वाजता आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते ST बसेसचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्षा जयश्री अनिल पाटील, विनोद भैया पाटील, आगार व्यवस्थापक प्रमोद चौधरी, आगार प्रमुख अनिकेत नायदे उपस्थित होते. यावेळी सजविण्यात आलेल्या 5ही नवीन बसेसचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार पाटील यांनी बोलताना सांगितले की विद्यार्थी आणि प्रवाशांच्या सोयीसाठी अमळनेर आगाराला एकूण 25 नवीन बसेसची मागणी आपण केली असून त्यापैकी 10 मंजूर झाल्या आहेत. आज प्रत्यक्ष 5 प्राप्तही झाल्या असून 5 लवकरच उपलब्ध होतील. याशिवाय अमळनेर आगारासाठी मंजूर झालेल्या 9 कोटी निधीतून अर्ध्या स्थानकाचे नूतनीकरण काम जोमाने सुरू झाले आहे. लवकरच उर्वरित स्थानकाच्या कामासाठी देखील निधी मिळवून अमळनेर बस स्थानक मॉडेल स्थानक बनविण्याचा मानस असल्याचे आमदार पाटील यांनी यावेळी सांगितले. दरम्यान आमदार अनिल पाटील यांनी स्वतः बसमधून प्रवास केला. डीजेच्या तालावर या 5ही बस वाजत गाजत धुळे रस्त्यावरून बस स्थानकात आणण्यात आल्या. या नवीन 5 बसेस उपलब्ध झाल्याने लांब पल्ल्याचा प्रवास सुखकर होणार आहे. राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष भूषण भदाने, ST महामंडळचे प्रमोद बाविस्कर, विजय वाडेकर, पूनम जाधव, तुषार साळुंखे, मुकेश सैदाने, मनोज पाटील यांसह वाहक व चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शनिवारी मुस्लिम बांधवांनी बकरी ईद अर्थात ईद उल अजहा निमित्त ईदगाह मैदानावर सकाळी 7:30 वाजता शहर ए खतीब नौशाद आलम यांच्या नेतृत्वाखाली सामुदायिक नमाज पठण केले. त्यानंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळा भेट देत ईदच्या शुभेच्छा दिल्या. सामूहिक नमाज पठणानंतर कुर्बानी देण्यात आली. देशात अमन व शांती नांदावी यासाठी दुवा करण्यात आली. ईदच्या पार्श्वभूमीनिमित्त मुस्लिम बांधवांनी नवे कपडे खरेदी केले, तर बालगोपाळांमध्ये ईदचा उत्साह अधिक पाहावयास मिळाला. नगर परिषदमार्फत स्वच्छता करण्यात आली. शहरातील शहालम नगर, कसाली, बेलदार मोहल्ला, बारी प्लॉट, अंदरपुरा, बाहेरपुरा, इस्लामपुरा, दरगाह अली, इस्तेमा नगर, खाजानगर, इमानपुरा, बकरा मार्केट, शहानूर शाह बाबा आदी भागांमधील मस्जिदींमध्येही नमाज पठणाचे नियोजन करण्यात आल्याने शांततेत नमाज अदा करण्यात आली.
मस्जिदीच्या प्रमुख धर्मगुरूंच्या नेतृत्वाखाली हे नमाज पठण संपन्न झाले. यावेळी DYSP Vinayak Kote, PI Dattatray Nikam, Nasir Haji, Shabbir Pehelwan, Akhlaq Bahi, Razzaq Shaikh व ईदगाह कब्रस्तान ट्रस्टतर्फे ईद निमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. ईदगाह मैदानावर पोलीस विभागामार्फत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीतील हमाल अशोक भीमराव भदाने यांची मुलगी अश्विनी अशोक भदाने हिने MSc IIT दिल्लीच्या प्रवेश परीक्षेत ऑल इंडिया 130वी रँक प्राप्त करत परीक्षा उत्तीर्ण केली आहे. त्यानिमित्ताने बाजार समितीचे सभापती अशोक आधार पाटील, उपसभापती सुरेश पिरन पाटील व संचालक सुभाष सुकलाल पाटील यांच्या हस्ते अश्विनीसह तिचे पालक अशोक भदाने हिचा बाजार समितीत सत्कार करण्यात आला व सभापती यांनी अश्विनीचे कौतुक केले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या डिजिटल मीडियाचे प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांनी दैनिक जनप्रवास या वृत्तपत्रातून वृत्त प्रसिद्ध केल्याने काही अज्ञात इसमांनी निनावी पत्राद्वारे त्यांना धमकी दिल्याने त्या धमकीचा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून अज्ञात इसमाला शोधून अटक करा अशा मागणीचे निवेदन अमळनेर पोलीस स्टेशनला देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे समाधान मैराळे, सुरेश कांबळे, यदुवीर पाटील, प्रवीण बैसाने, नूर खान, सुरेंद्र जैन, आत्माराम अहिरे, गणेश चव्हाण उपस्थित होते. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या 21व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत राज्यस्तरीय अधिवेशन व पुरस्कार वितरण सोहळा 1 जून रोजी संजय घोडावत युनिव्हर्सिटी, अतिग्रे, जिल्हा कोल्हापूर येथे उत्साहात संपन्न झाला. या अधिवेशनात अमळनेर तालुक्यातील आंतुर्ली ते रंजाने येथील शिक्षिका श्रीमती शैला गंगाधर बैसाने यांना त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल राष्ट्रीय स्तरावरील शिक्षण रत्न या पुरस्काराने गौरविण्यात आले. त्यांना कोल्हापुरी फेटा, मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. शासनाच्या जलजागर जलसंधारण स्पर्धेत संस्था गटात अमळनेर तालुक्यातील पिंपळे येथील धरती माता बचत गटाचा जिल्ह्यात द्वितीय क्रमांक आला आहे. तर वैयक्तिक गटात जिल्ह्यात पहिले तिन्ही बक्षिसे अमळनेर तालुक्याने मिळवली आहेत. शासनाने ग्रामीण भागात सिंचन क्षमता वाढविण्यासाठी पाझर तलाव पुनर्भरण, जलतारा, पावसाचे पाणी साठवणे, गाळ काढणे, बंधारा बांधणे याबाबत संस्था गटात आणि वैयक्तिक गटात स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. संस्था गटात जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्यातील खिरोदा ग्रामपंचायतीने बंधारा बांधला असून त्यांचा प्रथम क्रमांक आला आहे. तर अमळनेर तालुक्यातील पिंपळे येथील धरती माता बचत गटाचा द्वितीय क्रमांक आला आहे.
या बचत गटाने पाणी फाउंडेशनच्या मार्गदर्शनाने ग्रामपंचायत, पंचायत समिती, मारवड विकास मंच यांच्या मदतीने गावात योग्य ती जागा निवडून नाला खोलीकरण, तलाव खोलीकरण, जलतारा खड्डे बनवले. भूस्तर आणि पाण्याचा निचरा चांगला होईल असे उत्कृष्ट काम केले. तर तिसरा क्रमांक केशव स्मृती प्रतिष्ठानला मिळाला आहे. त्यांनी वनराई बंधारा बांधला आहे. त्याचप्रमाणे वैयक्तिक गटात प्रथम क्रमांक अमळनेर तालुक्यातील म्हसले येथील भीमा दौलत शिरसाट यांना मिळाला असून त्यांनी उत्कृष्ट जलतारा व पुनर्भरण खड्डा तयार केला. दुसरा क्रमांक पिंपळे येथील रवींद्र एकनाथ पाटील यांना मिळाला आहे. त्यांनी जलतारा आणि पुनर्भरण खड्डा तयार केला आहे. तर प्रमिलाबाई पुंडलिक पाटील राहणार सडावण यांना वैयक्तिक शेततळे बनवल्याबद्दल तिसरा क्रमांक मिळाला आहे.